नमस्कार मित्रांनो. <clears throat> मित्रांनो, मी कृष्णा Radkar पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये फक्त आणि फक्त 40 ते 50 दिवस आपल्या हातात राहिलेले आहेत. वेगवेगळे पक्ष आपल्या आपल्या पक्षाच्या प्रचाराला लागलेत. काही पक्षानं उमेदवार घोषित करायला सुरुवात केली. आज राज ठाकरे साहेबांनी सुद्धा स्वतंत्र लढून सत्ता काबीज करणार या दृष्टीनं पाऊल उचललेत. मित्रांनो, हे सर्व होत असताना ST कर्मचाऱ्यांचा पगारवाढीचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा व जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. हा प्रश्न मार्गी लावायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य पद्धतीनं मागणी करणं, ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कामगार अर्ध्या रात्री एकत्र येऊ शकतो, परंतु मागणी जर योग्य नसेल तर कामगाराच्या पदरात काहीही पडणार नाही. या गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करा. <clears throat> मित्रांनो, कामगारांची मागणी, जी कामगाराची मागणी आहे, ही मागणी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. उगाच भरकटल्यासारखं नको त्या गोष्टीचा स्टंट करणं, नको त्या गोष्टी मागणं, हे जर केलं मागच्यासारखं आपण उगाचच भरकटल्यासारखं जर काही पण मागितलं तर मित्रांनो त्या गोष्टी मिळणार नाहीत. परत परत विचार करा. मी अनेक वेळेस वेगवेगळ्या व्हिडिओत परत परत समजून सांगायलो, काही जणांच्या गोष्टी लक्षात येत नसतील, पर परत विचार करा. आपल्या हातात फक्त आणि फक्त आता 40 ते 50 दिवस बाकी आहेत. या 40 ते 50 दिवस जे काय आहेत त्याचा फायदा घेऊन होता होईल तेवढं आपल्या पदरात कसं पाडून घेता येईल हे बघणं गरजेचं मित्रांनो. जरी 40-50 दिवस झाले आणि ह्याच्यात पुन्हा जरी 15 दिवस शिल्लक असले, परंतु मित्रांनो ॲक्युरेट उद्या आचारसंहिता लागणार आहे, आज मिळवून घेता येणार नाही आपल्याला. या 40-50 दिवसात म्हणजे आचारसंहितेच्या आधी 10-15 दिवसांनी आपला प्रश्न मार्गी लावून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यासाठी स्वतः होईल तेवढं महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांनी एकच विचार करा. आज मी जे सांगतोय, मी डेपो डेपोला आल्यावर सांगितलं होतं, 2 महिने, 2 महिने संघटना, संघटना, 2 महिने या संघटनेची हवा डोक्यातून काढा. तुम्ही ज्या संघटनेत आहेत त्या पक्षाच्या, त्या संघटनेच्या पदावर राहा, त्या संघटनेतच पुन्हा काम करा, परंतु 2 महिने या संघटनेची डोक्यातून हवा बाजूला काढा. मित्रांनो, या संघटनेची डोक्यातून हवा का बाहेर काढा म्हणतो, कारण एका बाजूला 4849 कोटी, एका बाजूला 5, 4 आणि अडीच, ह्या अडीच एका बाजूला, म्हणजे एका बाजूला हे आणि एका बाजूला हे, हे पूर्ण विषय म्हणजे हे दोन्ही बी विषय एकदाच 5, 4, अडीच आणि 4849 कोटी रुपये. परत तिसरा विषय म्हणजे राज्य सरकारप्रमाणे. राज्य सरकारप्रमाणे मित्रांनो, जर समजा एकदाच राज्य सरकारप्रमाणे 4849 कोटी आणि 5, 4, अडीच या तीन मागण्या जर कृती समितीच्या माध्यमातून मागितल्या जात असतील तर राज्य सरकारला पर्याय उपलब्ध झाले. काय पर्याय उपलब्ध झाले? राज्य सरकारप्रमाणे द्यायचंय की 5, 4, अडीच द्यायचंय की 4849 कोटी रुपये. समजा आपण याचे दोन भाग पाडले, राज्य सरकारप्रमाणे द्यायचं हा एक भाग पाडला आणि हा एक भाग पाडला, तर एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकार हे देण्यासाठी तयार होईल. याच्यामध्ये या ज्या 2500 ज्यांना मिळालते या लोकांना 2500 मिळू शकतात किंवा ज्यांना 4000 मिळालते या लोकांना 1000 मिळू शकते. परंतु मित्रांनो, याच्यात महाराष्ट्रातील 50 ते 60 हजार कर्मचाऱ्यांचं खूप नुकसान आहे. ज्यांना 5000 मिळालते, ज्यांना 4000 मिळाले त्यांचं खूप नुकसान आहे. आणि हे 4849 कोटीमध्ये वेगवेगळ्या अँगलनं बघितलं तर 7-8 वर्षाचा विषय, याच्यात काय मिळन काय नाही मिळन याचा काहीच खरं नाही. आणि ही जी मागणी आहे कृती समिती दिखाव्यासाठी ठेवायला लागली, फक्त दिखावा, लोक आकर्षित व्हावं, कुठंतरी त्यांना असं वाटावं की संघटना ठोस मागायची. त्याच्यामुळे मित्रांनो, या गोष्टी जर संघटना किंवा कृती समिती करत असतील तर याचा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण मागणी जी काय आहे कामगाराची ती योग्य मागणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ही जी कृती समिती मागायली असंच दुसऱ्या अँगलनं काही लोक करायला लागलेत. हे जे सातवा वेतन आयोग आहे, वेतन आयोग, हे जे वेतन आयोग आहे, वेतन आयोग मित्रांनो, हा वेतन आयोग सदावर्ते साहेब आणि महाराज, हे जे वेतन आयोग आहे ह्या वेतन आयोगाबाबतीत महाराज व सदावर्ते हे जे दोन व्यक्ती इथं, महाराज आणि सदावर्ते साहेब, हे जे दोन व्यक्ती, हे दोन व्यक्ती सातवा वेतन आयोग मागे मित्रांनो. मित्रांनो, येणाऱ्या 40 ते 50 किंवा हे 15 बी ऍड केले त्याच्यामध्ये, 50 ते 60 दिवसात, या 50 ते 60 दिवसात वेतन आयोग कुठल्याच पद्धतीनं शक्य नाहीये. वेतन आयोग मिळू शकत नाही मित्रांनो. परत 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 सांगायला लागलो, सातवा वेतन आयोग मिळू शकत नाही. आपल्याला जी काही कामगाराच्या मागण्या आहेत, या मागण्या योग्य मागणं गरजेचं आहे. जर या कामगाराच्या मागण्या जर योग्य नाही मागितल्या तर येणाऱ्या विधानसभेच्या आधी आपल्या पदरात काहीच पडणार नाही. मित्रांनो, हे कृती समितीची जी हे तीन मागण्या आहेत, ह्या तिन्ही मागण्या मागण्यापेक्षा कृती समितीनं हे बाजूला ठेवावं आणि राज्य सरकारप्रमाणे मागावं. आपण राजरोसपणे कृती समितीबरोबर काम करू आणि कर्मचाऱ्याला हक्काच मिळवून देण्यासाठी काम करू. मित्रांनो, हे जे महाराज आहेत, या महाराजांनी आणि सदावर्तेंनी, सदावर्तेचा तर माझ्या डोक्यात सुद्धा विषय नाही, परंतु ह्या महाराजांनी हा वेतन आयोगाचा विषय थोडा बाजूला ठेवावा. वेतन आयोग खरंच मित्रांनो मिळू शकत नाही. या सर्व गोष्टी कामगारांना विचारात घेणं गरजेचं आहे. जर कामगाराची मागणी योग्य नसेल तर 2021 प्रमाणे आपल्या पदरात कुठलीही गोष्ट समाधानकारक पडणार नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या 8 ते 10 दिवसात कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात 5 ते 6 ठिकाणी, 5 ते 6 जिल्ह्यातील कर्मचाऱ्याला एकत्रित करून कुठेतरी मीटिंग लावण्याचा माझा उद्देश आहे. कारण ह्या मीटिंग जर नाही लावल्या, ह्या मीटिंग लावण्याचा उद्देश म्हणजे एकच गोष्ट आहे की बाबांनो, ह्या ज्या मागण्या आहेत ह्या सर्व कामगाराविषयी वेगवेगळ्या संघटना मागत आहेत आणि हे मागत असताना योग्य मागणी कोणती या आणि येणाऱ्या राहिलेल्या 40, 50 किंवा 60 दिवसात राहिलेल्या 40, 50 किंवा ह्याच्यात हे जर धरलं, ह्या 60 दिवसात, या 60 दिवसात कोणती मागणी मिळू शकते, कोणती मागणी आपल्या पदरात पडू शकते, या गोष्टीचा विचार या नेत्यांनी करण्यापेक्षा, या महाराजांनी करण्यापेक्षा, सदावर्तेंनी करण्यापेक्षा किंवा कृती समितीच्या नेत्यांनी करण्यापेक्षा किंवा माझ्यासारख्यांनी करण्यापेक्षा कामगारांनी करणं गरजेचं आहे. आपल्या पदरात येणाऱ्या 40 ते 50 दिवसात योग्य पद्धतीनं कोणती मागणी मागून, कोणती मागणी पदरात पडून आपली पगारवाढ समाधानकारक होऊ शकते, या गोष्टीच्या विचारमंथनासाठी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात 4 ते 5 जिल्ह्याचे कर्मचारी एकत्रित करून आपल्याला एक मीटिंग घ्यायची. आपल्याला मीटिंग अगोदर घ्यायची आणि मीटिंगच्या नंतर जे मेळाव्याचे नियोजन आहे ते नंतर ठरवू. परंतु मीटिंग का घेणं गरजेचं आहे? गोंधळून गेल्यासारखं कामगार झालेले आहेत की कामगाराला योग्य मागणी कोणाची या, कोण योग्य पद्धतीने मागतंय, हे सर्व खोलवर जाऊन समजून सांगणं किंवा त्यांना लक्षात आणून देणं गरजेचं आहे. म्हणून आज मी ह्या निर्णयावर आलेलो आहे की येणाऱ्या 7 ते 8 दिवसात महाराष्ट्रात पाच सहा पाच सहा जिल्ह्याचे कर्मचारी, ठराविक जरी कर्मचारी एकत्र आले, ते कर्मचारी एकत्रित आणून हा निर्णय घेणं गरजेचं आहे की योग्य मागणी कोणाची आणि कोणाच्या पाठीमागं राहायचंय. कारण अत्यंत महत्वाचा कार्यकाळ सुरू आहे. या जर 8-10 दिवसात जर आपण भरकटल्यासारखं केलं किंवा या 15 दिवसात भरकटल्यासारखं केलं तर येणाऱ्या काळात आपल्या पदरात काहीच पडणार नाही. त्याच्यामुळं पुन्हा एकदा विचार करा, पुन्हा एकदा विचार करा की कृती समितीच्या वेगवेगळ्या अशा तीन मागण्या, ह्या मागण्या भरकटल्यासारख्या आहेत. जर कृती समितीनं हा विषय बाजूला ठेवला, हा विषय बाजूला ठेवला आणि हा जर विषय मनावर घेऊन मागितला तर आपण राजरोसपणे सोबत आहेत. आणि महाराजांनी आणि सदावर्तेंनी, सदावर्तेचा विषय डिलीट मारू, महाराजांनी सातवा वेतन आयोगाचा नाद जर डोक्यातून काढला तर 100% आपण महाराजांच्या सुद्धा सोबत आहेत. परंतु महाराजांना जर राजकारण करायचं असेल जाणून बुजून कर्मचाऱ्यासोबत तर हे सातवा वेतन आयोग मागावा. आणि ह्या गोष्टी सदावर्ते साहेबांना आणि महाराजांना चांगल्या लक्षात आहेत, चांगल्या लक्षात आहेत. कारण मागच्या काळात देवेंद्र फडणवीसचं भावलं म्हणून एक नंबरला सदावर्ते साहेबांनी काम केलं आणि त्यांच्या टीममध्ये कोण कोण होतं, काय काय होतं, त्याच्यात प्रमुख भूमिका घेऊन कुणी काम केलंय, ह्या लोकांनी खरंच आपली सुपारी घेऊन काम केल्यासारखं काम केलंय. आज पुन्हा ज्या गोष्टी मिळू शकतात त्या गोष्टी मागण्याच्या ऐवजी परत सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग, सातवा, ह्या गोष्टी अशा तरकट्या करून किंवा हट्टीपणा करून मिळू शकत नाहीत मित्रांनो. चहू बाजूनं त्या गोष्टीचा, या सातवा वेतन आयोगाचा चहू बाजूनं विचार करणं गरजेचं. या चहू बाजूनं सातवा वेतन आयोग मिळण्यासाठी काय प्रोसेस आहे, कोण्या अँगलनं जावं लागन, काय करावं लागन, किती लोक एकत्रित असले पाहिजे, किती संघटना एकत्रित असल्या पाहिजे, राजकीय लोकांची किती मानसिकता असली पाहिजे, या गोष्टीचा विचार करत करत वेळ आपल्यापाशी जो आहे, हे जे 40-50 दिवसाचा वेळ आहे, हे वेळ किती असला पाहिजे, या सुद्धा गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे हे लोक जाणून बुजून सदावर्ते आणि महाराज मागच्या सारखं 2021 सारखं आपली जर समजा सुपारी घेऊन काम करत असतील तर कुठंतरी कामगारांना विचार करणं गरजेचं आहे. आणि ही जी कृती समिती आहे, ही कृती समिती या मागण्या जर बाजूला ठेवत नसतील तर कुठंतरी त्या बी गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून येणाऱ्या 8 ते 10 दिवसात महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात मंथन केल्याशिवाय पर्याय नाही. जर आपण विचार मंथन म्हणून मीटिंग लावल्या नाहीत, योग्य योग्य मागणी काय, कोणाची आहे याचा विचार केला नाही आणि जर हे 8-10 दिवस, 15 दिवस आपल्या हातातून गेले तर आपल्याला पगारवाढ होईल का नाही याचा भरोसा नाही. त्यामुळे विचार करून योग्य पद्धतीनं कोणाची मागणी आहे त्याच्या पाठीमागं राहण्यासाठी ठोस भूमिका घ्या. आता जर हे येणारे 8-10 दिवस, 15 दिवस आपल्या हातातून घालवले, पुन्हा कुठलीच गोष्ट काहीच होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा विचार करा, एवढी सर्व कामगारांना विनंती करतो. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा मागच्या व्हिडिओ सारखा आपल्याला अनेक वेळेस जसं मी सांगतो, आपला व्हिडिओ पुढच्या ग्रुपवर टाकायला किंवा आपल्या ग्रुपवर टाकायला किंवा आपल्या स्टेटसवर ठेवायला एक रुपया पण लागत नाही. ही माहिती महाराष्ट्रातील कामगारापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ही माहिती अत्यंत तळमळीनं सांगतोय. मागच्या काळात आपलं नुकसान झालंय, येणाऱ्या काळात आपलं नुकसान होणे म्हणून परत परत सांगतो, हा व्हिडिओ महाराष्ट्रातील जास्तीत जास्त ग्रुपवर, जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत पाठवा, एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.